नमस्कार मित्रांनो आपण सर्वजण संकरीत गायींचे पालन करत असताना संकरित गायी आणि त्यांचे वास्त्र यांचं जंत निर्मूलन करणं हे अत्यंत आवश्यक असतं हे आपल्या सगळ्यांनाच माहित आहे परंतु वास्तविक पाहता जंत निर्मूलन करत असताना जंत निर्मूलन करणारी औषधं ही रासायनिक घटकांपासून बनलेली असतात आणि त्याच्या बऱ्याच रिॲक्शन त्याचे दुष्ट परिणाम आपल्याला आपल्या जनावरांमध्ये पाहायला मिळतात जसे की पातळ संडास लागणे संडास लागल्यामुळे आपले वासरू आणि गाय खराब होणे त्याचबरोबर आपल्या गाई जर गाव असतील तर गाय गावडणे असे अनेक परिणाम आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतात याच्यासाठी सह्याद्री अग्रवेटने या सर्वांवरती एक पर्याय शोधलेला आहे आणि एक नवीन जंतनाशक आपल्यासाठी हर्बल जंतनाशक उपलब्ध करून दिलेला आहे त्याचं नाव आहे निर्जंत हे जंत निर्मूलन करण्यासाठीच सा औषध जर आपण आपल्या वासरांना दिलं तर आपल्या वासरांमध्ये कुठलाही वाईट परिणाम दिसून येणार नाही त्याचबरोबर जसे की गाईच्या दूध उत्पादनामध्ये वाढ होऊन येईल दाल त्या दूध उत्पादनामध्ये गुणवत्तेत वाढ झालेली दिसून येईल फॅट एस एन एफ मध्ये वाढ दिसून येईल आणि आपली गाय गाभण जरी असेल तरी आपण आपल्या गायीला हे जंतुनाशक देऊ शकतो यासाठी एक वेळ अवश्य हे मिरजंत हे औषध आपण वापरून बघा सर्व सह्याद्री अग्रोवेटच्या केंद्रावरती आपल्याला जंतनाशक मिळून जाईल नमस्कार